कळाली ही घटना?
महेश कोठे हे माझे अत्यंत जवळचे प्रिय मित्र आहेत आणि तात्यांच्यापासून माझे संबंध जवळचे असल्यामुळे घरी येणं जाणं असायचं आणि वयाने ते माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहेत. मात्र मी त्यांना दोस्त समजूनच काम त्याच्यावर राहत होतो. आणि स्वभाव कसं असतं की राजकारणामध्ये एखादी चीज मागे पुढे होत असते त्यावेळेला सामंजस्यपणा त्यांच्याकडे बघायला मिळतो. नाही सुधीरजी आपण हे असं केलं असं, असा सामंजस्य असणारा माणूस होता तो. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या इलेक्शन्समध्ये त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही जास्त पदयात्रा करू नका. हृदयाचा त्यांना त्रास आहे मला माहीत होतं, म्हणूनच माझं स्टेटमेंट त्याला दिलं होतं की आमचा वाघ जरी पडला असला तरी आमचा वाघ लढला यावर मला अभिमान आहे, म्हणून मी त्यावर स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि तो लढताना त्यांनी इतका म्हणजे घाय होईपर्यंत लढला. कसं संभाजी राजावर हे केल्यानंतर कसं होतं तसं त्यांनी ते शेवटपर्यंत लढला.
शेवटपर्यंत
आणि असा तो आमचा मित्र, कार्यकर्ता, नेता. मी त्यांना माझा नेता म्हणतो की त्यांच्यामुळेच माझी पवार साहेबांकडे ओळख झाली. मी काय त्यांनी मला फार प्रेशर करून त्यावेळी नेलं होतं आणि त्याच्यावरच मी त्याच्यावर गेलो आणि आज ह्या पार्टीमध्ये येऊन मी राहिलो. मग ते मला सोडून गेले. आता थोडासा माझा हात ठीक आहे, पार्टी होत असते.
तुमच्या डोळ्यात देखील दुःख अश्रू आहे, त्यामुळे अनेकांना धक्का बसलेला आहे.
चांगला मित्र आहे तो. हा, असं मला सुद्धा खरं वाटत नव्हतं जेव्हा सकाळी मला कोणी सांगितलं त्यावेळेला.
असं असं कसं काय होईल?
म्हणलं अरे तू चेष्टा करतो का? तर मी त्या माणसाला रागवलं मी. नाही साहेब म्हणला ही सत्यता आहे आणि हे मरण त्याला चांगलं पण आलेलं आहे असं माझं मत आहे. कारण काय
तर आपलं शेवटचं बोलणं कधी झालं त्यांच्यासोबत, काय म्हणजे?
परवा मुंबईला जेव्हा मीटिंग होती त्या दिवशी गाठ पडली, म्हणजे फोनवर झाली चर्चा. आणि मी मुंबईत आहे, मी म्हणलं मी बाहेरगावी आहे, तर ते म्हणे मुंबईत आहे आणि मी मुंबईत डायरेक्ट प्रयागला चाललो. त्याने मला एवढं सांगितलं. तो शेवटचा माझा कॉल होता. त्यानंतर परत मी बोलणं झालं नाही माझ्याकडे. आणि आम्ही राजकारणात सगळं एकत्र राहिलो, केलो आणि त्याच्यावर मी ह्या 2.5-3 महिने जास्त जवळ गेलो होतो आणि फार काही काम करत होतो. ठीक आहे, लढून पडला तर त्याला घाळ झाला, वाघ होता एवढंच आम्ही म्हणू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त काय बोलू शकतो.
तरी देखील त्यांनी अनेक दिनचर्या सुरू केली, अनेकांना भेटणं असेल.
येस, हा, येस येस, त्यांचे रेग्युलर काम सुरू झालं होतं.
त्यांचा काय स्वभाव तुम्हाला म्हणजे जवळून तुम्ही बघितला महेश अण्णांचा काय?
त्यांना मी म्हणलं ना तुम्हाला की कॉम्प्रोमाइजची भावना त्यांच्याकडे फार होती.
हा.
एखाद्या विषयामध्ये आपण समजा की आपण अडून राहतो काही गोष्टीमध्ये, मग ते अशा वेळेला अडून राहत नव्हते. त्यावेळेला सांगायचे की ठीक आहे सुधीरजी, एक पाऊल तुम्ही मागे. आता मी जेव्हा शरद पवार साहेब पार्टी सोडायची चाललं होतं त्यावेळेला ते मला म्हणाले की तुम्ही या माझ्याबरोबर, मी आहे तुमच्याबरोबर, आपण काम करू. ते नेहमी कॉम्प्रोमाइजची भावना, सामंजस्यपणाची भावना त्यांच्याकडे होती, एवढं मला चांगलं माहिती आहे.
या संदर्भात पवार साहेबांशी काय चर्चा झाली आहे का?
आणि
म्हणजे वार्ता कळाली आहे का?
आता बोलतो मी अजून, मी खोटं वाटेल तुम्हाला की जोपर्यंत मी इथे येऊन कन्फर्म करत नाही तोपर्यंत त्यांना बोलणं मला योग्य नाही, म्हणून मी मुद्दाम फोनवर केला नाही.
हा हा.
आता मी जाऊन त्यांना फोन करेन. आणि आता देवेंद्र आमदारांनी सांगितलं की ते फ्लाईटने ह्याला येतात तिकडे, हा एअरमध्ये येत आहेत आणि मग 3 वाजता आम्ही इथं एअरपोर्टला सगळे एकत्र भेटू.
एअर ॲम्ब्युलन्स.
इन बिटवीन that मी बघतो, पवार साहेबांशी बोलतो, त्यांना सांगतो काय.
अशी एक म्हणजे माहिती मिळते की कुंभमेळ्याला मोठी गर्दी आहे, त्यामुळे कसं नियोजन सुरू आहे?
डायरेक्ट एअर ॲम्ब्युलन्स
नाही, तिथल्या सीएमचे डेप्युटी सीएमशी बोलणं झालेलं आहे आणि काय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः त्यांना मदत करतात. कारण की देवेंद्र त्यांना बोलल्यानंतर ते आमदार म्हणून त्यांना मदत करतात आणि ते होईल.
3-4 वाजेपर्यंत.
4 पर्यंत सोलापूरला येतील, 4 वाजेपर्यंत सोलापूरला येतील.